नमस्कार, मी प्राची शिरकर. प्रहार बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. हरियाणा विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाने आज आपला जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. हे संकल्पपत्र पक्षाध्यक्ष JP Nadda आणि मुख्यमंत्री नायब सैनी यांनी रोहतक येथे जारी केलंय. हरियाणात भाजपा 2 लाख तरुणांना सरकारी नोकऱ्या, विद्यार्थ्यांना स्कूटर, महिलांना दर महिना 2100 रुपये देणार आहे. तर काँग्रेसने 2 लाख तरुणांना सरकारी नोकरी तसेच 5 लाख तरुणांना रोजगाराच्या इतर संधीशिवाय प्रत्येक कुटुंबासाठी 10 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार देण्याचं म्हटलंय. मुंबई ते मांडवापर्यंत धावणारी रोरो बोट सेवाचे विस्तारीकरण होणार आहे. रोरो बोट आता रेवदंडापर्यंत धावणार, यामुळे मुंबई ते रेवदंडा हा प्रवास अवघ्या 2 तासांमध्ये पूर्ण होणार आहे. याआधी यासाठी तब्बल 4 तासांचा वेळ लागत होता, पण या निर्णयामुळे 2 तास वाचणार आहेत. मुंबई ते रेवदंडा या विस्तारीकरणासाठी जेटी तब्बल 175 कोटी रुपये खर्च करणार आहे. मुंबई रेवदंडा हे काम पूर्ण झाल्यानंतर अनेकांना मोठा दिलासा मिळणार आहे. नुकतेच म्हाडातर्फे मुंबईत जारी करण्यात आलेल्या घरांच्या सोडतीसाठी अर्ज प्रक्रिया आज समाप्त करण्यात आली आहे. म्हाडाच्या या lottery ला नागरिकांचा भरघोस प्रतिसाद मिळत असताना आता सिडकोने ही सोडत जारी केली आहे. या सोडतद्वारे सिडको नवी मुंबई तब्बल 40,000 घरांची सोडत काढणार आहे. दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर सिडकोच्या घरांची बंपर lottery निघणार आहे. त्यामुळे मुंबईत हक्काचे घर घेण्याचं स्वप्न पाहणाऱ्यांसाठी ही एक नवीन सुवर्ण संधी असणार आहे. सिडकोने नवी मुंबईत रेल्वे स्थानका शेजारी उभारलेल्या घरांची lottery निघणार आहे. यामध्ये ग्राहकांना कोणत्या मजल्यावर कोणत्या क्रमांकाचे घर पाहिजे हे निवडण्याची मुभा देखील देण्यात आली आहे. वाशी, सानपाडा, जुईनगर, खांदेश्वर आणि नेरूळ या रेल्वे स्थानकांजवळ ही घरे असणार आहेत. त्यामुळे या lottery ला नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. महानायक अमिताभ बच्चन यांनी हिंदी सिनेसृष्टीत जवळपास 5 दशक गाजवली आहेत. अजूनही त्यांचा जलवा कायम आहे. सध्या कौन बनेगा करोडपतीचा 16वा पर्व अमिताभ बच्चन होस्ट करत आहेत. अशातच बिग बी यांनी एका मराठी शब्दाचा चुकीचा उच्चार केल्यामुळे माफी मागितली आहे. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला असून मराठी कलाकारांसह नेटकरी त्याचं कौतुक करत आहेत. 2 दिवसांपूर्वी महानायक अमिताभ बच्चन यांनी एक व्हिडिओ शेअर केला होता. या व्हिडिओमध्ये सगळ्यांना नमस्कार करत आपल्या छातीवर हात ठेवून अमिताभ बच्चन म्हणाले की मी कचरा काढणार नाही. हे मराठीमध्ये अमिताभ बच्चन बोलले होते, पण यावेळी अमिताभ बच्चन यांच्यातून एक शब्द उच्चारताना चूक झाली. त्यामुळे आता त्यांनी पुन्हा व्हिडिओ करत आपली ही चूक मान्य केली आणि सर्वांची माफी मागितली आहे. सलमान खान याच्याबद्दल एक नवीन माहिती समोर येते. गेल्या काही महिन्यांपासून सलमान खान आणि त्याला येणाऱ्या धमक्या या प्रकरणामुळे सर्वांनाच धक्का बसलाय.
काही महिन्यांपूर्वी सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार झाल्याने पोलिसांनी या प्रकरणाचा तपास घ्यायला सुरुवात केली आहे. या प्रकरणी सलीम खान आज वांद्रे येथे असलेल्या गॅलेक्सी अपार्टमेंटमधून पहाटे मॉर्निंग वॉकला बाहेर पडले होते. त्याचवेळी एका बाईक स्वाराने त्यांचा रस्ता अडवला. दोघांपैकी एकाने बुरखा घातला असून ती महिला होती. त्या महिलेने सलीम खान यांना अडवून लॉरेन्स बिश्नोईला पाठवू काय असं विचारलं. पुढे ते दोघे पळून गेले. अशा प्रकारे सलीम खान यांना अडवून पुन्हा एकदा सलमान खान आणि खान कुटुंबाला धमकी मिळाली. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.